<laughs> <laughs> जनतेनेच मालणी उडून दिलेलं आहे पण त्यांनीच केलं होतं तुम्ही जसं बोलला तसं आणि आज त्यांच्या कष्टाला फळ आलेलं आहे हा विजयामध्ये पवारसाहेबांचा विकास या विजयामध्ये आदरणीय पवारसाहेब विजय मोदी पाटील साहेब उद्धव ठाकरे साहेब राहुल गांधी साहेब यांना मानणारा जो कार्यकर्ता आहे ते सगळे झटले रात्रंदिवस पळाले त्यामुळे हा विजय आलेला आहे मेन म्हणजे मतदारांचा विजय माझा विजय नाही हा मतदाराचा विजय जबरदस्त आव्हान आहे दिली की विकास कामांचा चांगल्या मताने आपण विजय होता विकास झाला असता तर लोकांनी निवडून दिला असतो त्यांना झालेलंच नाही झळ पोचलेली शेतकऱ्यांना त्रास झालेला आहे सर्वसामान्य माणसाला त्रास झालेला आहे आणि निष्क्रिय उमेदवार तेच तीच लादली गेली इथं सोलापूरला माडा लोकसभा मतदारसंघात महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यामुळं ते प परिणाम बोगतायत एक महत्त्वाचा मुद्दा आहे म्हणजे काय नक्कीच मी पाठपुरावा करणार आहे माझ्याला पाच वर्ष आहेत पाच वर्षामध्ये माडा लोकसभा मतदारसंघातील सोलापूर जिल्ह्यातील जे प्रलंबित मान्याचे प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून जिथं जिथं जायला लागते तिथं तिथं जाऊन पाठपुरावा करणं ही माझी जबाबदारी असणार आहे हा विजय सोलापूर जिल्ह्यातील नक्कीच देणार आहे पवार साहेब आणि विजयसिंह साहेब आणि सुशीलकुमार शिंदेसाहेब एकत्र आलेले आहेत वेगळं चित्र आपल्याला आगामी काळात दिसून येते बीडचं पार्सल पाठवू असं तुम्ही सांगितलं होतं एका रात्रीत आमदार गेला होता त्यावर काय सांगाल मी सोलापूरच्या जनतेला विनंती केली होती की आमच्याकडून एक पार्सल तुमच्याकडे आले त्याच्या मूळ गावी पाठवून द्या आणि माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त पार्सल पॅक करून व्यवस्थित त्या गावाला आपल्या पाठवून दिलेलं आहे त्याबद्दल मी सोलापूरच्या सोलापूर लोकसभेत मतदारसंघातल्या सर्वच मतदारांचे आभार मानले आगामी विधानसभा निवडणुकीत बीडचं पार्सल अजून आलं तर काय तुमची काय आज मी कसं सांगणार येते का नाही येते मला माहीत नाही ना ज्या त्यावेळेस त्या गोष्टी बघू पाऊस पण आलाय विजय पण झाला शेतकऱ्यांसाठी चांगली सांगताय पाऊस आलेला आहे मेन म्हणजे उजनी असेल निरा असेल टेंबू म्हैसाळ असेल हे जे जे काही पाणी आपल्या मतदारसंघात येते माडा असेल सोलापूर असेल हे योग्य नियोजन झालं पाहिजे जे काय कायद्याप्रमाणे ठरलेलं ज्या त्या तालुक्याला मिळालं पाहिजे अपयव झाला नाही पाहिजे पाण्याला म्हणजे साठ टक्के प्लस असलेलं धरण साठ टक्के मायनस होते म्हणजे शंभर टक्के नव्वद टक्के धरण जर दर मायनस होत असेल म्हणजे किती चुकीच्या पद्धतीनं नियोजन केले गेले दुष्काळ होता तर अधिकाऱ्यांची जबाबदारी होती लोकप्रतिनिधींची जबाबदारी होती की व्यवस्थितपणाने पाणी वाटप झालं पाहिजे नियोजन झालं पाहिजे तर त्याच्यावर माझं कटाक्ष राहणार आहे की योग्यच पद्धतीनं सगळ्यांना पाणी मिळालं पाहिजे अपयव नाही झालं पाहिजे त्या पाण्याचं